मिक्सरच्या भांड्यामध्ये ढोबळी मिरची टाकून तर बघा अतिशय भन्नाट असा पदार्थ तयार होतोय. तर याचा आपण काय बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. वेळ न घालवता आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, दोन मध्यम आकाराच्या इथे मी ढोबळी मिरची घेतलेल्या आहेत. या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळा यावरती फवारणी वगैरे केलेली असते, त्यामुळे स्वच्छ पाण्याने आपल्याला या ढोबळी मिरची धुवून घ्यायच्या आहेत. यानंतर बघा अशा कट करून घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला ना यामधल्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. तर बघा हा जो बियांचा पार्ट असतो तो मी इथे यामधून काढून टाकलेला आहे. आता आपल्याला ही मिरची कट करून घ्यायची आहे. अगदी मोठे मोठे असे त्याचे तुकडे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत ना, त्यासाठी मोठे मोठे तसे त्याचे तुकडे बनवून घेऊया. सर्व मिरची बघा इथे आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच आपल्या चॅनलवरच्या येणाऱ्या भन्नाट, युनिक आणि नवनवीन अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की नवीन क्रिएटरसाठी किंवा नवीन यूट्यूबरसाठी त्याचा एक एक सबस्क्रायबर खूप जास्त मोलाचा असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथे आपण दोन्ही ढोबळी मिरची कट करून घेतलेल्या आहेत. यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये या कट करून घेतलेल्या मिरची घालायच्या आहेत. याच्यासोबतच आपल्याला यामध्ये घालायचं आहे 4 लसणाच्या पाकळ्या, सोबतच एक हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. आता याला झाकण लावून आपण हे मिक्सरला बारीक असं वाटून घेऊया. तर बघा इकडे अगदी बारीकसर असं मी हे वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटून घेतलेलं साहित्य आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा हे सर्व वाटून घेतलेलं साहित्य आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला ना यामध्ये घालायचं आहे ज्वारीचे पीठ. तर आपण जे रेग्युलर भाकरीसाठी ज्वारीचं पीठ वापरतो तेच घेतलेलं आहे. अर्धी वाटी फक्त ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला यामध्ये घालायचं आहे 2 चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ. त्यानंतर अर्धा चमचा ओवा इथे मी घेतलेला आहे. हातावरती असा चोळून यामध्ये घालायचा, म्हणजे यामध्ये ओव्याचा खूप छान असा फ्लेवर लागतो. त्यानंतर पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे लाल तिखट तुम्हाला घालायचं असेल तर घाला, कारण आपण यामध्ये मिरची तर वापरलेलीच आहे, त्यामुळे अगदीच पाव चमचा मी यामध्ये लाल तिखट वापरलेला आहे. आता बघा पाणी न घालता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा ढोबळी मिरचीमध्ये जे पाणी होतं ना त्यामध्येच आपण हे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला ना हे आणखीन जरासं मीडियम कन्सिस्टन्सीचं हवं आहे, त्यामुळे फक्त चमचाभर यामध्ये पाणी ॲड करायचं आणि व्यवस्थित असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी आपण यामध्ये नाही वापरणार, फक्त एक चमचा आपण यामध्ये वरचं पाणी वापरलेलं आहे.
तर बघू शकता साधारणतः या स्वरूपाचं आपलं हे जे मिश्रण आहे ना ते तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी अशा स्वरूपाची आहे. तर चला याचं काय बनवायचं ते पाहूया. तर त्यासाठी बघा इकडे गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की याला तेल लावून व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं आहे. तर पहा इकडे मी पॅनला तेल लावून घेतलं. त्यानंतर जे तयार झालेलं आपलं मिश्रण होतं ते 2 चमचे मिश्रण आपल्याला या पॅनवरती घालायचं आहे आणि व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे बघा. तर इथे ना मी हाताला थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित पसरवता येईल, त्याचसोबत हाताला देखील चिटकणार नाही. आणि आपल्याला येथे गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी मध्यम ठेवायची आहे. तर बघा इकडे व्यवस्थित असं आपण हे पसरवून घेतलेलं आहे. याला छान असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हे याला तुम्ही थालीपीठ म्हणा किंवा पराठा म्हणा किंवा धपाटे काही म्हणू शकता. मध्यम फ्लेमवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे बघा. आता आपल्याला ना यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित असं हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हो, 3 ते 4 मिनटं, कारण अगदी मध्यम फ्लेमवरती भाजण्याकरता आपल्याला 3 ते 4 मिनटे लागणार आहेत. यामुळे काय होतं, हे थालीपीठ आहे ना अगदी खमंग असं भाजलं जातं. तर बघू शकता 3-4 मिनटानंतर यावरचं मी झाकण काढले. वरची बाजू छान अशी कोरडी झालेली आहे, म्हणजे शिजलेली आहे की आता आपल्याला वरच्या बाजूने देखील तेल लावून घ्यायचं आहे, कारण याची वरची बाजूसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. पलटवून घेऊया आणि याची दुसरी बाजू देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. अगदी मध्यम गॅसवरती खमंग होईपर्यंत दोन्ही बाजूने आपल्याला हे थालीपीठ किंवा धपाटे भाजून घ्यायचं आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, सोबतच अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होते आणि कमीत कमी वेळामध्ये सुद्धा तयार होते. खायला देखील तितकीच पौष्टिक आहे. तर हे थालीपीठ मी तेल लावून भाजलेलं आहे. हवं तर तुम्ही ते तूपसुद्धा वापरू शकता, त्यामुळे देखील अगदी चविष्ट असे हे पराठे लागतात. तर बघा दोन्ही बाजूने आपण अगदी खमंग होईपर्यंत हा पराठा भाजून घेतलेला आहे. बघू शकता अगदी मस्त असा भाजलेला आहे. आता याच पद्धतीने आपल्याला आणखीन एक पराठा बनवून घ्यायचा आहे. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मलासुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचलेत. तर ही रेसिपी अगदी युनिक आहे, मला खात्री आहे यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीही बनवली नसेल किंवा कधीही खाल्ली नसेल. जरासुद्धा आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बरेच जण शिमला मिरची खात नाहीत किंवा मग त्यांना याची भाजीसुद्धा आवडत नाही, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. हे थालीपीठ चवीला खूप मस्त लागतात. शिमला मिरचीचा जो फ्लेवर असतो ना तो यामध्ये अगदी कमी लागतो, त्यामुळे पौष्टिक असं काही खायचं असेल किंवा शिमला मिरची खायची असेल तर अशी रेसिपी तुम्ही बनवून एकदा नक्कीच बघा. तुम्हाला रेसिपी खूप जास्त आवडेल अशी मला खात्री आहे. तर पहा इथे आपण दुसरं थालीपीठ आहे ते सुद्धा अगदी व्यवस्थित असं भाजून घेतोय. दोन्ही बाजूनी अगदी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं हे थालीपीठ इथे तयार झालेलं आहे.
तर बघा, माझे या साहित्यामध्ये ना दोन या मध्यम आकाराचे थालीपीठ तयार झालेले आहेत आणि हा नाश्ता एका माणसांसाठी आहे, म्हणजे एका व्यक्तीसाठी आहे. तुम्हाला जास्त व्यक्तीसाठी बनवायचं असेल तर तुम्ही याची क्वांटिटी म्हणजे प्रमाण वाढवू शकता. तर हे थालीपीठ तुम्ही दहीसोबत सर्व करू शकता किंवा टोमॅटो केचपसोबतसुद्धा सर्व करू शकता किंवा आणखीन काही इतर चटणीसोबत जे की तुम्हाला आवडते त्याच्यासोबत तुम्ही हे थालीपीठ सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपल्या अशाच युनिक रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.